सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सगळ्यात महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की सी पी मुंबईची पोलीस भरती गेले खूप दिवस झालं, खूप म्हणजे खूप दिवस झाले विद्यार्थ्यांना त्रासदायक ठरत होती, पण त्या गोष्टीवरती शेवटी हा झालेलाच आहे. जी लेखी परीक्षा जी आहे ती लेखी परीक्षा ही चौदा तारखेपासून सुरुवात होते. चौदा तारखेपासून पुढे शनिवारी आणि रविवार पकडून एकोणतीस तारखेपर्यंत अपडेट आलेली आहे. ती संपूर्ण विश्लेषण मगाशी लाईव्ह जाऊन सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं होतं. आणि आता खूप महत्त्वाची गोष्ट सांगतोय की चौदा डिसेंबरपासून ते एकोणतीस डिसेंबरपर्यंत जे काही चारही घटकाचे पेपर आहेत ते पूर्ण होऊन जाणार आहेत, लक्षात ठेवा. सो खूप महत्त्वाची अपडेट आहे जे तुमच्यापर्यंत आता पोहोच केलेले आहे. आणि त्याच पद्धतीनं सहा दिवस जे आहेत ते मागितलेले आहेत. चार घटक असताना सहा दिवस का मागितले याचं संपूर्ण विश्लेषणसुद्धा आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये घेणार घेऊन येणार आहोत. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की चार घटकांसाठी सहा दिवस का, किंवा कशा पद्धतीने चेंजेस होतील किंवा पेपर कसे होतील, सिक्वेन्स काय राहील, जसं की पोलीस कॉन्स्टेबल पहिला होईल, चालक पहिला होईल, कारागृह पहिला होईल की बॅट्समन पहिला होईल, अशा पद्धतीने तुमचे जे काही प्रश्न होते ते सुद्धा उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण लवकर आठ ते साडेआठ वाजेपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तुर्तास खूप महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट तुम्हाला मी पोहोच केलेलं आहे की सी पी मुंबईची पोलीस भरती ही चौदा ते पंधरा तारखेपर्यंत सुरू होईल असं मी सांगितलेलं होतं. त्याच पद्धतीनं या पुढं प्रोसेस झालेल्या आहेत, तरीसुद्धा या सहा दिवसापैकी दोन दिवस आऊट होतील आणि त्याचबरोबर जे काही पेपर आहे ते चौदा तारखेपासून सुरुवात होईल याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाची गोष्ट जी शेवटच्या टप्प्यात आहोत आपण. मगाशी लाईव्ह गेल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण झालेलं होतं की सर फिक्स आहे का, असं आहे का, तसं आहे का. तर ऑफिशियल अपडेट आहे, तुमच्यापर्यंत परिपत्रक पण पाठवलेलं आहे, सगळ्या गोष्टी पाठवलेल्या आहेत. शाळा फिक्स झालेल्या आहेत, कॅन्डिडेट कुठल्या वर्गामध्ये किती फिक्स होणार आहेत किंवा एकंदरीत संख्या किती असणार आहे पर डे, संपूर्ण विश्लेषण आहे त्याच्यामध्ये. सो उद्या सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येतोय की ज्याच्यामध्ये सी पी मुंबईची लेखी परीक्षा कशा पद्धतीने होणार आहे, किती वेळ असणार आहे, कुठं असणार आहे, संख्या किती आहे आणि सगळ्याच गोष्टी. सो खूप महत्त्वाचा विषय, खूप महिने झालं, खूप दिवस झालं विद्यार्थी वाट बघत होते की कशा पद्धतीने लेखी परीक्षा होणार आहे, कधी होणार आहे, सर अभ्यास झालेला आहे, ऑलरेडी विधानसभेमुळे वेळ झालेला आहे, बाकी सगळ्याच गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. सो चार दिवस किंवा चार पेपरासाठी सहा दिवस घेतलेले आहेत, तरीसुद्धा खूप महत्त्वाचा विषय आहे की आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. आज तीन तारीख आहे, उद्यापासून म्हणजे जवळजवळ अकरा दिवस ते बाकी आहेत, फक्त फक्त अकरा दिवस बाकी आहेत लेखीला. याच्यावरून विचार करायचं आता आपण काय करायचं, परत आता अपडेट परत आणि परत त्या गोष्टीमध्ये रुतू नका की जेणेकरून तुमचं नुकसान होईल. आपल्याकडे दिवस कमी आहेत, आपल्याकडे वेळ कमी आहेत, लक्षात ठेवा. एका जागेसाठी नऊ मुलं नऊ मुली आहेत तुम्हाला पकडून, त्यामुळे तुमचं एकटं सिलेक्शन व्हायचं असेल तर आता इकडं तिकडं बघू नका. उरलेल्या अकरा दिवसामध्ये स्वतःला झोकून द्या, रात्रंदिवस अभ्यास करा, इम्पॉर्टंट काय असेल ते सगळ्या गोष्टी करा.
समजलं काय म्हणतोय? सो आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायची होती की लेखी परीक्षा ही मुंबईची ही फिक्स झालेली आहे. सो खूप मला सुद्धा आनंद होतो आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की जर लांब लांबणीवर गेली असती तर पुढच्या सगळ्याच गोष्टी लेट झाल्या असत्या. त्यापेक्षा डिसेंबर एकोणतीसच्या आतमध्ये चारही घटकचे पेपर होऊन जाणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. सो सर्व विद्यार्थ्यांना आपण लेखीसाठी शुभेच्छा देतोय. उद्या सकाळी खूप महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे की ज्याच्यामध्ये कोणता पेपर कसा होणार आहे, किती विद्यार्थी, काय सगळं विश्लेषण असणार आहे. पण जेवढे काही आता विद्यार्थी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतील तेवढ्याच विद्यार्थ्यांना ही अपडेट मोफत पोहोचणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे नवीन, त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. G P D F आलेली आहे ऑफिशियल, ती पी डी एफ तुमच्यापर्यंत आपण पोहोच करणार आहोत. जी पी डी एफ आलेली आहे ती पी डी एफ तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहोत. त्यासाठी पहिला चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी मोफत भेटून जातील. मी बाहेर आहे तरीसुद्धा तुमच्यासाठी ह्या व्हिडिओ पोस्ट करतोय. सो आवाज इकडे तिकडे होईल, आवाज जास्त येईल, थोडं सहकार्य करा. पण आज संध्याकाळी दहा वाजेपर्यंत लाईव्ह येईल किंवा उद्या सकाळी आठपर्यंत संपूर्ण विश्लेषण तुमच्यासाठी आपला चॅनल घेऊन येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो सर्व विद्यार्थ्यांना, मुला मुलींना, जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार मुला मुलींना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.